जिसने पाप ना किया हो वो पहला पत्थर मारे. मित्रांनो, मी श्री रमेशभाई पंड्याजी, संपादक सत्यमुख, आपणास सर्वांना नमस्कार व धन्यवाद. मित्रांनो, निवडणुकीमध्ये पैसे वाटप हा कार्यक्रम जोरजोरात गाजायला लागला आहे. TV चॅनलवर तर काय तुफान चालू आहे, वर्तमानपत्रामध्ये पण सुरू आहे. आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात होत आहे. यावरून आपल्या लक्षात येईल की मतदान हा किती महत्त्वाचा मुद्दा झालेला आहे. मतदान एवढं महत्त्वाचं आहे व मतदार पण महत्त्वाचा आहे. हा विषय एवढा झाकून चालला आहे की नुसता पैसे पैसे वाटप, पैशाचा महापूर, पैशाची आंधी, पैशाचं तुफान, ओ पैशाचं प्रमाण असं वाटप चाललेलं आहे. आणि वाटप करताना जो धरला गेला तो चोर, आणि सावधपणाने हुशारीने जो पैसे वाटप करतोय हा सज्जन. सगळ्यांना माहीत आहे राजकारणामध्ये कोण किती सज्जन आहे. आणि पैसे वाटपाचा कार्यक्रम हा जनतेला पूर्ण माहीत आहे की कोण ह्यातून बाकी नाही. जवळजवळ सर्व लोकच पैसे वाटप करत असतात. जवळजवळ सर्व लोक, सर्व उमेदवार, सर्व राजकीय पक्षाचे नेते मंडळी, हे चाललेला काळा बाजार हा जनतेला पण माहीत आहे. आणि म्हणून म्हटलं जाते की सापडला तर चोर, नाही तर तो सावकार. मित्रांनो, आपण एकच काम करायचं आहे की ह्यामुळे आपणास करायला लागलेलं आहे. आपणाला माहीतच आहे की मतदान किती महत्त्वाचं आहे.
आणि पुढाऱ्यांच्यापेक्षा, नेतेमंडळीपेक्षा जनतेला किती महत्त्व आहे हे आता जनतेलासुद्धा करायला लागलेलं आहे. जनता फार हुशार आहे. जनता बिनबोलता कुणाचा बंदोबस्त करायचा आणि कुणाला खांद्यावर घ्यायचं हे ठरवत असते. मित्रांनो, हे प्रकार हे चालत राहणार आहे आणि कायमसाठी चालत राहणार. उमेदवार म्हणत असतात की आमच्याकडून लोक पैसे घेतात आणि आम्हाला मतदान करत नाही. अरे वा रे नेते मंडळीनो, आपणास असं वाटते काय की जनता खोरी आहे? जनता ज्याप्रमाणे तुम्ही त्यांचं वापरून उपयोग करून फेकून देताय त्याप्रमाणे जनतेला बी करायला लागलेलं आहे की कुणाशी कसं वागायचं, कुणाला मतदान करायचं. आणि म्हणून जनता ठरवत असते देश पातळीवरचा योग्य नेता कोण, चरित्रवान नेता कोण, देशाचा विकास करणारा कोण आणि भांडणं लावणारी नेते मंडळी कोण, हा सगळं जनतेला माहीत आहे. खोटं बोलून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करणारे नेते मंडळी कोण हे पण जनतेला माहीत आहे. म्हणून जनता या बाबीचा अभ्यास करून मतदान करत असते. चला, आपलं मतदान आहे, आपण 100% मतदान करूया. शेजारी पाजाऱ्यांना आपण मतदानाला घेऊन जाऊया व जास्तीत जास्त मतदान होईल यासाठी लोकांना आपण जागृत करण्यासाठी आपल्या परीने प्रयत्न करूया. सदर सत्यमुखची लिंक आपण सबस्क्राईब करावी, लाईक करावी व मतदान वाढावे म्हणून सत्यमुखची लिंक आपण आपल्या मित्रमंडळींना जास्तीत जास्त पाठवून सबस्क्राईब करायला सांगणे व लाईक करायला सांगणे. जय हिंद, जय महाराष्ट्र.